नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, दाक्षिणात्य सिनेमासृष्टीतील प्रसिद्ध जोडी रश्मिका मंदाना आणि विजय देवरकोंडा यांच्याबाबत पुन्हा चर्चा रंगतायत. गेल्या काही वर्षापासून या दोघांच्या नात्याबाबत वेगवेगळ्या अफवा पसरत होता. आता थेट लग्नाच्या तारखेपर्यंत चर्चा गेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 26 फेब्रुवारी रोजी उदयपूरमध्ये दोघेही विवाहबंधनात अडकणार आहेत. दरम्यान आता या चर्चेवर रश्मिका मंदानाने नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत प्रतिक्रिया दिली आहे. तिला विजय सोबतच्या नात्याबाबत विचारले असता ती म्हणाली, गेल्या 4 वर्षापासून या गोष्टीबाबत चर्चा सुरू आहे. योग्य वेळ आली की मी स्वतः यावर बोलेन. तिच्या या वक्तव्यामुळे दोघे खरंच रिलेशनशिपमध्ये असल्याचं बोललं जातंय. रश्मिका आणि विजय यांनी गीता गोविंदम या चित्रपटातून पहिल्यांदा एकत्र काम केलं होतं. त्यानंतर डिअर कॉम्रेड या चित्रपटातही ही जोडी झळकली. या चित्रपटानंतर दोघांमधील जवळीक पाहून चाहत्यांमध्ये त्यांच्या नात्याबाबत तर्कवितर्क सुरू झाले. दरम्यान सोशल मीडियावरून, सार्वजनिक कार्यक्रमांमधून आणि सुट्टीच्या दिवसात ते एकत्र असल्याचे संकेत वेळोवेळी मिळत आहे. विजयबद्दल बोलायचं झालं तर तो अर्जुन रेड्डीमधील त्याच्या बिंदास आणि आक्रमक अभिनयामुळे तो तरुणाईचा आयकॉन ठरला. तर रश्मिकाला Geetha Govindam, Dear Comrade, Pushpa the Rise यांसारख्या चित्रपटांमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.